अखेर वाल्मिक कराड पोलिसांच्या ताब्यात. वाल्मिक कराडला बेड्या ठोकल्यात. सीआयडी पथकाकडून महत्त्वाची अपडेट. नमस्कार मंडळींनो, संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी मोठी अपडेट समोर आल्याचं पाहायला मिळतंय. या हत्येप्रकरणी वाल्मिक कराडला अटक करण्यात आली असल्याची चर्चा सुरू आहे. मात्र बीड पोलीस पथकाने याबद्दल कुठलीही अधिकृत माहिती दिलेली नाही. वाल्मिक कराड सीआयडी समोर सरेंडर होणार असल्याची माहिती सुद्धा सांगितली जाते. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणातील वाल्मिक कराडच्या अटकेसाठी 9 पथके तयार करण्यात आली असून ते त्याचा विविध भागात शोध घेत आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे हे फरार आहेत. पोलीस त्यांचा शोध देखील घेत आहेत. मात्र या प्रकरणातील 7 आरोपींपैकी जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले, विष्णू चाटे या 4 आरोपींना पोलिसांनी अटक सुद्धा केली. मात्र या प्रकरणातील मास्टरमाइंड म्हणून वाल्मिक कराडचं नाव घेतलं जाते. या हत्याकांडामधील या प्रकरणात वाल्मिक कराड हे फरार आहेत आणि त्यांचा शोध देखील घेतला जातोय. दरम्यान वाल्मिक कराडच्या शोध घेणाऱ्या सीआयडीच्या हाती काही धागेदोरे सुद्धा लागले आहेत. वाल्मिक कराडचं शेवटचं लोकेशन ट्रॅक करण्यात आता सीआयडीला यश मिळाले. फरार होण्यापूर्वी वाल्मिक कराड हे पुण्यात वास्तव्याला असल्याचं सांगितलं जातंय. शेवटचं लोकेशन हे वाल्मिक कराडचं पुण्यातलं मिळाले. पुण्यातून फोन बंद करून वाल्मिक कराड फरार झाल्याचं देखील सांगितलं जातंय. मित्रांनो, आता सीआयडीच्या हाती लवकरात लवकर वाल्मिक कराड लागतील किंवा वाल्मिक कराड लवकरात लवकर पोलिसांसमोर सरेंडर होतील की काय हे पाहणं तितकंच महत्त्वपूर्ण आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.